आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी लाल भोपळ्याचे गोड थालीपीठ करणार आहोत. हे थालीपीठ तुम्ही मुलांना डब्याला देखील देऊ शकता. अशी ही पौष्टिक थालीपीठं कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिता's रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. येथे मी भोपळ्याचे गोड थालीपीठ करण्यासाठी पाव किलो लाल भोपळा घेतला आहे. येथे मी या भोपळ्याचा वरील बियांचा भाग काढून टाकला आहे. आता या भोपळ्याचे मी चाकूने तुकडे करून घेत आहे. हे अशा पद्धतीने मी त्याचे 4 भाग करून घेणार आहे. हा भोपळा मी खिसणीवरती खिसून घेत आहे. याचे साल मी चाकूने कट केलेले नाहीये, त्यामुळे मला हा भोपळा धरायला सोपा जात आहे. अशा पद्धतीने हा भोपळा खिसल्यामुळे त्याचे साल आपोआपच बाजूला निघते. हे अशा पद्धतीने लाल भोपळा मी खिसून घेतला आहे आणि त्याचे साल बाजूला काढून घेतले आहे. या कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. हे तेल गरम करून घेऊ. आता हा लाल भोपळ्याचा खीस या कढईमध्ये टाकून घेऊ. उन्हातलीच्या साहाय्याने हलवून परतून घेऊ. आता या कढईवरती झाकण ठेवून भोपळ्याचा खीस शिजवून घेऊ. लो गॅस फ्लेमवरती हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटं झाली आहे. हा भोपळा मी लो गॅस फ्लेमवरती व्यवस्थित शिजवून घेतला आहे आणि या 5 मिनिटात मी 1 ते 2 वेळा झाकण काढून हा भोपळा तळापासून हलवून घेतला होता. आता यामध्ये मी 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ टाकून घेत आहे. मिक्स करून घेऊ. या मिश्रणातील गूळ विरघळेपर्यंत या अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहे. गूळ पूर्ण विरघळला तर हे मिश्रण हे अशा पद्धतीने पातळ होईल. या मिश्रणातील गूळ पूर्ण विरघळला आहे. या ठिकाणी मी गॅस बंद करून टाकत आहे. आता हे सर्व मिश्रण एका परातीमध्ये ओतून घेऊ. आता हे मिश्रण थंड झाले आहे. यामध्ये चिमूटभर मीठ, चिमूटभर खायचा सोडा, अर्धा टीस्पून वेलची पूड टाकून घेऊ. आता हे सर्व मिश्रण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊ. आता या मिश्रणामध्ये मावेल इतपत गव्हाचे पीठ टाकून घ्यायचे आहे. मी ज्या वाटीने चिरलेला गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने गव्हाचे पीठ मोजून घेतले आहे. आता हे यामध्ये मी टाकून घेत आहे. हे देखील एकत्रित करून घेऊ. हे मिश्रण हाताने मी अशा पद्धतीने मळून घेत आहे. हे अशा पद्धतीने थोडे थोडे करून पीठ यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतले आहे. हे पीठ पूर्ण मळण्यासाठी मला 3 कप गव्हाचे पीठ लागले आहे. आता या पिठावरती मी थोडेसे तेल टाकून घेत आहे आणि आता अशा पद्धतीने हे मळून थोडेसे ते सलम करून घेऊ. आता हे मळून घेतलेले पीठ मी या काचेच्या बाउलमध्ये काढून घेत आहे. आता हे पीठ मी 10 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून देत आहे.
10 मिनिटं झाली आहेत. आता या पिठातील मी थोडासा पिठाचा उंडा हातावरती घेत आहे आणि अशा पद्धतीने तो गोल करून घेत आहे, जेणेकरून तो आपल्याला पोळपाटावरती व्यवस्थित लाटून घेता येईल. हे थालीपीठ लाटून घेईपर्यंत हे उरलेले पीठ मी झाकून बाजूला ठेवून देत आहे. हा पिठाचा उंडा मी या पिठामध्ये घोळून या पोळपाटावरती लाटून घेणार आहे. हे थालीपीठ आपल्याला एकदम पातळ लाटायचे नाहीये, थोडेसे जाडसरच लाटून घ्यायचे आहे. सर्व बाजूने एकसारखे लाटून घ्यायचे आहे. पिठी मात्र मी एकदाच लावून घेतलेली आहे, सारखी पिठी लावू नका. एकदाच पिठी लावली तरी हे व्यवस्थित मला लाटून घेता येत आहे, तुम्ही पाहू शकता. हे इतपत थिकनेसचं मी हे थालीपीठ लाटून घेतले आहे. आता हे थालीपीठ मी निर्लेपच्या तव्यावरती टाकून भाजून घेत आहे. आधी हे थालीपीठ आपल्याला तेल न लावताच भाजून घ्यायचे आहे. हे थालीपीठ मी लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती भाजून घेणार आहे. आता याला तेल लावून घेऊ. या ठिकाणी तुम्ही या थालीपीठाला तेलाऐवजी तूप देखील लावू शकता. दुसऱ्या बाजूने देखील तेल लावून घेऊ. हे थालीपीठ येथे बनवून तयार आहे. एका प्लेटमध्ये मी ती काढून घेत आहे. हे थालीपीठ तुम्ही नुसते देखील खाऊ शकता, तसेच ते चहासोबत खाण्यास देखील मस्त लागते. तुम्ही हे थालीपीठ बनवून प्रवासात नेऊ शकता. अशा या हेल्दी पद्धतीने थालीपीठ बनवल्यामुळे लाल भोपळा घरातील मंडळींकडून आवडीने खाल्ला जातो, त्यामुळे एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.